नमस्कार सगळ्याला, आपल्या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचे स्वागत आहे. की मित्रांनो, बघू शकता तिथं बघा किती तयारी चालू आहे बघा. आणि मी सध्या विघनवाडी रेल्वे स्टेशनवर आहे. CRS थोड्याच वेळात मध्ये इथं दाखल होणार आहे विघनवाडी रेल्वे स्टेशनवर. आणि विघनवाडी ते राजुरी, नवगण राजुरीपर्यंत CRS येणार आहे बघा मित्रांनो. की आपण कालच सांगितलं होतं 4 तारखेला CRS फक्त राजुरीपर्यंत येणार आहे. आणि बीडला कधी येणार आहे मित्रांनो? 5 तारखेला बीडपर्यंत येणार आहे बघा. CRSच येणार आहे असं सांगण्यात येत आहे. आणि बघू, उद्याच्याला आहे बीडची चाचणी आणि आज फक्त राजुरीपर्यंत आहे. बघा इथं किती तयारी चालू आहे. बघू शकता तिकडून गाड्या आणि ते खूप आलेले आहेत, अधिकारी ते रेल्वेचे सगळे मंडळ आलेले आहेत बघा. बघू शकतात मित्रांनो कशी तयारी चालू आहे बघा. बघू शकतात इथं कशी तयारी चालू आहे बघा. ही टॉयली बघा की आधी समोर जाणार आहे आणि त्याच्यानंतर CRS ची गाडी येणार आहे बघा. ज्याला बघायला यायचं असेल त्यांनी आपल्या नवगण राजुरी रेल्वे स्टेशनवर यावा मित्रांनो. तिथपर्यंत CRS येणार आहे बघा गाडी. 12 का 10 डब्याची गाडी आहे. बघू शकता तिथं पूर्ण तयारी झालेली आहे. पलीकडून स्टॉल आहेत बघा नाश्त्याचे, त्याचे पलीकडून मंडप बी देण्यात आलेला आहे. आज नवगण राजुरी आहे आणि उद्याच्याला बीड आहे बघा मित्रांनो. आपण 2 दिवसापूर्वी सांगत होतो की सारखं सारखं की 4 किंवा 5 तारखेला चाचणी होणार आहे. बघा आपलं खरं ठरलं का नाही मित्रांनो. पूर्ण रेल्वेचे अधिकारी इथं दाखल झालेले आहेत मित्रांनो. बघू शकता तिथं जोरात तयारी चालू आहे बघा. गाडी एकदम स्पीडने येणार आहे इथून इगणवाडी ते राजुरी.
सध्या CRS working असल्यामुळं ट्रॉली विघनवाडी ते बीड एवढा प्रवास करणार आहे.
असं आहे का?
CRS साहेबांचा अजून आगमन झालेलं नाही. CRS साहेब आल्यानंतर ट्रॉली तिथून प्रस्थान करेल.
असं आहे का? ठीक आहे. किती टाईम लागेल CRS याला?
येईल आता एक 15-20 मिनिटाच्या टायमिंगमध्ये यायला पाहिजे, टाईम झाला.
आता इथं उद्घाटन करण्यात येणार आहे का काही? कसं काही कसं आहे का नियोजन काही असं दिसतंय मला इथं, म्हणून म्हणलं.
हो, इथं पहिली पूजा होईल. पूजा केल्यानंतर नंतर ते ट्रॉलीला सुरुवात करेल.
हा मोर ठीक आहे. ज्याला बघायचेच असेल, मी अजून परत सांगतो मित्रांनो, ज्याला बघायला यायचं असेल तर नवगण राजुरी रेल्वे स्टेशनवर यावं CRS बघण्यासाठी. तिथपर्यंतच आज आणि उद्या बीडपर्यंत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. समोर हे बघा बिल्डिंग आहे रेल्वे स्टेशनची, बघू शकतात. एकदम सुंदर, एकदम एकदम मस्त रेल्वे स्टेशन सजवण्यात आलेलं आहे बघा मित्रांनो, एकदम भारी दिसत आहे आज, बघू शकतात तुम्ही. थोड्याच वेळामध्ये मित्रांनो CRS यायला लागले बघा. विघनवाडी रेल्वे स्टेशनवर आता दाखल होणार आहे, 5 ते 10 मिनिटामध्ये आगमन होणार आहे आणि इथं थोडी पूजा केली जाणार आहे. आणि पूजा करून लगेच राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंत गाडी येणार आहे बघा. आणि ज्याला कुणाला बघायला यायचं असेल तर त्यांनी राजुरी रेल्वे स्टेशनवर यावं आणि जे रायमोहा परिसरामधले जे बांधव असतील त्यांनी आपल्या रायमोहा रेल्वे स्टेशनपर्यंत यावं बघायला.